Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज भल्या पहाटेपासूनच बीड शहरातील एक तरुण आहे, तो नाळवंडी नाका परिसर असणाऱ्या याच पाण्याच्या टाकीवर उभा आहे, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतोय. गेली सहा तास झालं या ठिकाणी बीड जिल्हा पोलीस प्रशासनाचं पथक या ठिकाणी आलंय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर अन्यायाविरुद्ध लढा हा त्याचा सुरू आहे. त्याच्या संदर्भामध्ये पाहिलं गेलं तर त्याचा कौटुंबिक वाद आहे आणि या वादातूनच हे पाऊल उचलत असल्याचंही बोललं जात आहे. मात्र खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हा तरुण पहाटेपासून या पाण्याच्या टाकीवर चढून बसलाय, गळ्याला फास बांधलाय आणि त्यातील अँगलवर दोरी बांधून जर कोणी वरी आलं तर मी यातून उडी मारील आणि मी जीव देईल असं सुद्धा पोलिसांना सांगताना नक्कीच पाहायला मिळाला. मात्र बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी मागच्या एका प्रकरणामध्ये आत्महत्या जो कोणी करील त्याच्यावर जी काही पोलीस कर्मचारी यंत्रणा लागली, जे काही सगळे राबले, त्याचा सर्व खर्च त्या संबंधित आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीवर लादला जाईल, त्याच्या घरावर त्याच्या सातबारावर बोजा दिला जाईल असं बोललं जातं. मात्र आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हा कर्म जे काही तरुण आहे तो नक्कीच पाण्याच्या टाकी रंगलाय, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतोय. याच्या दिमतीला जवळपास बीड जिल्हा पोलीस दलाचे पंचवीस ते तीस पोलीस कर्मचारी सध्या सकाळपासून आतापर्यंत राबतायत. आता जिल्हा पोलीस अधीक्षक खऱ्या अर्थानं या आत्मदहन करणाऱ्या व्यक्तीच्या नावे बोजा चढवतील का आणि ह्याला न्याय देतील का, हाच खरा प्रश्न आहे.
काढ काढ ना फोटो. काय असं टाक, काढ की. काय झालं? काढ की दादा.
ते त्यांचं काम करतात पण आपल्या कामात आपल्याला शिव्या खावं लागेल. सकाळी बिगर आंघोळीची वेळ सुद्धा. वर कोण आहे? खालून घ्या ना तुम्ही.
कुठं रे?
शाहू.